नमस्कार मित्रांनो, आपण याही वर्षी सलग चौथ्या वर्षीसुद्धा अमृत पॅटर्नच्या नियोजनाखाली म्हणजे दिनेश भाऊ देशमुख यांच्या नियोजनाखाली सलग चौथ्या वर्षी अमृत पॅटर्न याची लागवड केलेली आहे. तर तुम्ही बघू शकता, हा पट्टा 4 फुटाचा, हा पट्टा 6 फुटाचा आहे. शेतकरी बांधवांनो, आपण सर्वप्रथम पहिल्या वर्षी 5 बाय 1 अशा पद्धतीमध्ये कपाशीची लागवड केली होती, परंतु नियोजन त्याचं खत औषध हे अमृत पॅटर्ननुसार केलं होतं, म्हणजे दिनेश भाऊ देशमुख यांच्या नियोजनाखाली केलं. तर दुसऱ्या वर्षी त्याच पद्धतीमध्ये आपण प्रयत्न केला, पण तिसऱ्या वर्षी आपण पूर्णतः त्यांचं जे नियोजन आहे 5 बाय 7 अशा पद्धतीमध्ये आपण त्याचं नियोजन केलं होतं. तर रानाच्या आणि पाण्याच्या अभावामुळे आपण यावर्षी फक्त 1 फुटाचं अंतर कमी करून 6 बाय 4 अशा प्रकारे आपण यावर्षीसुद्धा नियोजन केलेलं आहे. तर माझं गाव खांबेवाडी, तालुका जिल्हा जालना. तर बघूया आपण याही वर्षी कशा प्रकारे ॲव्हरेज घेतो आणि ते तुम्हाला मी शेवटला नक्कीच कळवतो. धन्यवाद.